आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
मनमाडला माजी नगरसेविकेच्या मुलाची हत्या, हल्ला करणारा तरुणही जखमी. पूर्व वैमनस्यातून दोघातून झाला होता वाद. नाशिकच्या मनमाडमध्ये मध्यरात्री पूर्व वैमनस्यातून दोन तरुणांच्या वादातून माजी नगरसेविका नूतन पगारे यांचा मुलगा शुभम देवीदास पगारे याची हत्या करण्यात आली, तर त्याला मारहाण करणारा दादू नामक तरुण देखील गंभीर जखमी झाला आहे. शुभम पगारे हा माजी नगरसेविका मनमाडच्या पांडुरंग नगर भागात त्यांच्यात झालेल्या किरकोळ वादातून या दोघांनी एकमेकांवर धारदार हत्याराने वार केले, त्यात शुभमचा मृत्यू झाला. या घटनेमुळे मनमाड शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी खबरदारी म्हणून दोघेही राहत असलेल्या भागात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.